नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. Kailas Gawade goat farm YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी आपल्याला दाखवणार आहे माझा सर्व गोट फार्म, कसं नियोजन आहे, कसा असावा गोट फार्म, थोडक्यात माहिती देणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपला आता साडेसहा वाजलेले आहेत. सकाळच्या पाच वाजता पाच वाजताच आपण उठतो बरं का, आणि आपलं गोट फार्ममधलं काम चालू होतं. हाय, कुठं चालली बाहेर? ही पहा बाहेर जाते आमची, हिले बेकार आहे. भिंतीवरून उडी मारून बाहेर जाते आणि बाहेर जाऊन धान्य वगैरे खाते बरं का. लई चाठळ आहे. हे पहा, भिंतीवरती उडी मारून बाहेर जाते आणि बाहेर जाऊन धान्य खाते. खूप चाठळ झाली, दमच काढत नाही, आतमध्ये थांबतच नाही अशी. तर आपलं नियोजन सांगतो तुम्हाला. सकाळच्या पारी उठलं का याच्यातून शेळ्या बाहेर काढायच्या आणि स्वच्छ मस्त झाडून घ्यायचं. हे पहा, आता हा झाडून घेतलेला आहे. हा कप्पा शेळ्यांचा, शेळ्याच्यातून बाहेर काढल्यात. आता पटांगणामध्ये इकडे बसलेले आहे बरं का. हे पहा, सर्व शेळ्या पिल्ले एकत्र सोडलेले आहेत आणि सर्व मस्त छान बसलेले आहेत पटांगणामध्ये. तर आपण पाच वाजता उठलो का पहिले शेळ्यांना बाहेर काढतो. याच्यातून आपल्या जाळीतल्या कप्प्यामधून बाहेर काढतो, बाहेरच्या आवरणामध्ये सोडतो. तर हे पहा, आता झाडून वगैरे घेतलेलं आहे. हे आता काल पिल्ल्यांना टाकलेला आहे, हो बांधलेला चारा वगैरे तो आता सोडून बाहेर टाकायचा आहे. हे पहा, असे मी चारा बांधतो पिल्ल्यांना. पार काड्या खाऊन घेतले पहा, नुसतं लाकडं ठेवलेत. सारा चारा पाला सगळा याचा काढून खाल्लेला आहे त्यांनी आणि सगळं लाकडं उपलब्ध राह म्हणजे राहिलेले आहे शिल्लक खाली. तर असं बांधलं म्हणजे काय होतं, वाया जात नाही, सर्व खाऊन घेतात ते पार. तर आता हे सोडून बाहेर टाकायचं आणि मग नंतर आठ नऊ वाजता परत पिल्ले याच्यात आतमध्ये घालायचे आणि परत त्यांना असं चारा बांधायचा. तर असं आपलं नियोजन असतं दिवस. आता इकडे पिल्ल्यांना खुराक टाकलेला आहे पहा. इकडच्या कप्प्यामध्ये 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 पहा, इकडं आपले क्रॉस क्रॉसमधील बिट्टल आहेत. तर त्यांना आपण गहू ठेवलेला आहे आणि ते आता गहू खात आहेत पहा. सर्वजण गहू खात आहेत, सगळे बिट्टल क्रॉसचे आहेत. तर असं आपलं सकाळचं पहाटे पाच वाजल्यापासून काम सुरू होतं.
तर आता पहा बाहेरच्या आवारामध्ये सर्व काढलेले आहे आणि आता पिल्ले आपण एक तासभर या शेळ्यांपाशी ठेवणार आहे, एक तास दीड तास. म्हणजे ते काय होतात, दूध पितात आणि उड्या मारतात, इकडून तिकडे उड्या मारतात. हे पहा आता दूध पिलेले आहे ते, आता जरा उड्या मारतात. म्हणजे काय होतं, दूध पिलेलं उड्या मारल्या का जिरतं त्यांचं दूध पिलेलं. हे पहा असे पिल्ले माती वगैरे खाल्ले का मग त्यांना जुलाब वगैरे होतात बरं का. हे पहा हे माती खात आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ बाहेर ठेवत नाही. थोड्या वेळात लगेच त्यांना मी आत घालतो. काय होतं, जास्त वेळ बाहेर ठेवलं का ते माती वगैरे खातात. ही बच्ची कंपनी. तर आता सर्व शेळ्या पटांगणामध्ये मस्त बसलेल्या आहेत. पिल्ले त्यांच्या भोवती उड्या मारतात इकडून तिकडे, म्हणजे त्यांचं दूध पचन होतं. हे पहा सर्व बसलेले आहेत आता. तर आपण आतल्या फक्त जाळीच्या गोठ्यामध्ये रात्रीच्या शेळ्या सोडतो बरं का, घालतो त्याच्यामध्ये. मोकळ्याच असतात आतल्या शेळ्या, बांधत नाही मी कधीच. मोकळ्या शेळ्या असतात आतमध्ये, दिवसभर आणि रात्रभर मोकळ्याच असतात, दाव वगैरे नाही. त्यांना सेपरेट कप्पे केलेले आहेत, त्या सेपरेट कप्प्यांमध्ये शेळ्या असतात आपल्या. आणि या बाजूला आपला म्हशींचा गोठा आहे, म्हशी आहेत. म्हशीसुद्धा आपल्या दिवसभर मोकळ्याच असतात, फक्त खाण्यापुरते आपण त्यांना बांधत असतो. तर ही पहिला पारडी आहे आपली, आता एक महिना दीड महिना झाला खाली झालेली. आणि ही इकडे एक बारीक पारडी आहे, ही बारकं पण बछडं पारडीचं आहे. म्हणजे आता चार म्हशी झाल्यात आपल्या. आणि ही इकडं आमची मोठी म्हैस आहे. तर असा आमचा हा आवार आहे मोठा. आणि कसं वाटतं बरं तुम्हाला? व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसं वाटतंय गोठ्याचं वातावरण आणि गोठा कसा वाटतो, कसा असावा, निर्मळ स्वच्छ कसा असावा, हे थोडं उदाहरण मी दिलेलं आहे. याच्यामध्ये साफसफाई कशी आहे, मस्त आहे. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.